शाच वैभव, या मंडळी शाच वैभव. आले गोपीचंद पडळकर आले. शहाजी बापूंनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि म्हणूनच व्यासपीठावरील सगळी मंडळी दिघे साहेबांना आणि बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करताय. आपण सर्वांनी एकदा घोषणा द्यायची आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
एकनाथ शिंदे.
वाढायची दाढी आहे, दाढी मजबूत आहे, नेता सुद्धा मजबूत आहे, कारण ही सातारची ओळख आहे. आमचा नेता महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आवाज आहे. राब राबतो. आदरणीय गोपीचंद पडळकर, आदरणीय शहाजी बापू पाटील यांनी मानाची हंडी फोडताय, संघर्षाची हंडी फोडताय. वाजव गाजव. मान्यवर मंडळींचे सन्मान या ठिकाणी संपन्न होतात. मी विनंती करतो व्यासपीठाला. हंडी फोडली आणि बापूंनी प्रसाद सुद्धा काढलाय. आणि बापू, हा संघर्षाची हंडी आपण फोडली आहे. हा संघर्ष नक्की संपणार आहे. आणि पुन्हा या आपण या दहीहंडी उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आलात. सन्मान्य दिग्विजय दादा पाटील आणि सन्मान्य दादासाहेब लवटे या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवर मंडळींचे सन्मान या ठिकाणी होत आहेत. विनंती करतो तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा आहे. देतो. हॅलो.
माणसं आहेत त्यांच्यात.
सुरेशजी धनावडे तासगाव यांचा शिवनेरी गोविंदा पथकातला एक प्रतिनिधी.
जाण्याचा प्रयत्न. शिवनेरी गोविंदा पथक तासगाव. चला बोल बजरंग, अरे बोल बजरंग. लावायचं आता हे झालं. बापू, पोरं ठाण्याच्या दाढीवरती एवढं प्रेम करतात ना, कारण शहाजी बापूंसारखा मावळा या मातीत उभा आणि म्हणूनच पोरं म्हणतात शिंदे साहेबांचं गाणं लागलं पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच लागले पाच. जरा टाळ्या वाजवा सगळ्यांच्या नजरा. शिवनेरी गोविंदा पथक तासगाव मनापासून रेडी. बघा ना, वरुण राजा सुद्धा आला. राम राम तो. बापू शेठ लाव ना तेच बाबासाहेबांनी होणार ना होणार हो. बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी. हात सोडा ना हात. दादासाहेब, हात सोडा ना हात. हो हो, thank you, thank you, thank you शेठ. सगळ्यांची फरमाईश.